पुढची बातमी पाहूया. सावरकरांच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांना सुनावलेलं आहे आणि आव्हान दिलं आहे. हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या असं आव्हान भाजपाला संजय राऊतांनी दिलेलं आहे. भाजपाला बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं असं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सुद्धा संजय राऊतांनी भाजपावर पलटवार केला.
हे भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये आहेत सडके कांदे, सडकी बटाटे. ते काय हिंदुत्वाचे बाप बनले काय? हा, ते हिंदुत्वाचे बाप बनले का? हिंदुत्वाचा सातबारा त्यांच्या नावावर कोणी केला? या भाजपवाल्यांना हिंदुत्व शिकवलं कोणी? भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांचं बोट धरून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं. आज जे मंदिर आहे दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक बारा, जे ऐंशी वर्षापूर्वी हमालाने बांधलं होतं, हमाल, तेव्हा कोणत्या अडचणी आल्या नाही. हमालांचं म्हणजे मजुरांचा देव आहे हनुमान तिकडे. आज संध्याकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान तिथे महाआरती होईल. स्वतः आदित्य ठाकरे शिवसेना नेते आणि मी, स्थानिक आमदार महेश सावंत आणि हजारो शिवसैनिक हमाल बांधव त्या महाआरतीला सामील होते.